दस्त नोंदणीसाठी स्टॅम्प वेंडरच्या माध्यमातून पाच हजाराची लाच घेणारा सिल्लोडच्या दुय्यम निबंधक छगन उत्तमराव पाटील याला लाचलुचपत प्रतिबंधकच्या पथकानं दोन मार्चला रंगेहात पकडलाय. एसीबीने त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरातून तब्बल एक कोटी छत्तीस लाख सत्याहत्तर हजाराची रोकड आणि अठ्ठावीस तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले.
पाटीलच्या मालमत्ता उघड करण्याचा आदेश प्राप्त झाल्यानंतर पाटील यानं भ्रष्ट आणि गैरमार्गानं एक कोटी ऐंशी लाख ऐंशी हजार एकशे पंचावन्न रुपयाची मालमत्ता जमवली होती. मालमत्ता संपादित करण्यासाठी त्याची पत्नीही त्याची मदत करत होती असं तपासात समोर आलंय. शुक्रवारी दोघांविरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिल्लोडच्या नोंदणी कार्यालयात दुय्यम निबंधक म्हणून छगन उत्तमराव पाटील हा कार्यरत होता. त्याच्या कामामध्ये अनियमितता आढळल्यानं त्यांना निलंबनाचे आदेश देखील काढण्यात आले होते. मात्र निलंबनाच्या आदेशाची अंमलबजावणी होण्यापूर्वी त्यांना पाच हजार रुपयाची लाच स्वीकारताना एसीबीच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलाय. सिल्लोड तालुक्यातील आमठाणा येथील तक्रारदार आणि त्याची भावजय आणि थावडा शिवारात सामायिक शेती आहे. या शेतीचा दस्त तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे करण्यासाठी अर्ज करण्यात आला होता. मात्र कामासाठी छगन पाटील यांनी पाच हजाराची लाच मागितली. याबाबतची तक्रार तक्रारदारानं एसीबीच्या कार्यालयात केली. आता एसीबीच्या पथकानं सापळा रचून पाच हजार रुपयाची लाच घेताना छगन याला रंगेहात पकडलाय. Bureau report, A I N news, Sambhajinagar.